नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या उपक्रमामध्ये ज्याचं नाव आहे विचारसंस्कारांचे सोपान. एक मुलगा त्याच्या ऑफिसमध्ये काहीतरी शोधत होता आणि म्हणून त्याचा मित्र त्याला विचारतोय, बाबा काय शोधतोय? खूप बेचैन होता तो, त्याला काय ती जी काही वस्तू शोधतोय ती सापडत नव्हती. तर म्हणून त्याचा मित्र त्याला मदत करायला म्हणून जातो आणि म्हणतो, बाबा काय शोधतोयस, कुठे काय हरवलंय तुझं? तो म्हणतो, माझे ना एक अंगठी पडली आहे, ती ना मला सापडतच नाहीये. म्हणतो, कुठे हरवली, कुठे होती, कधीपर्यंत तुझ्या हातात होती? तो म्हणतो, रात्री जेव्हा मी घरी गेलो ना तोपर्यंत माझ्या हातात होती, घरात प्रवेश करेपर्यंत, पण त्याच्यानंतर ती माझ्या हातात मला दिसली नाही, म्हणून मी ती शोधतोय. तो म्हणतो, अरे ती अंगठी तू घरी जाईपर्यंत तुझ्या हातात होती, त्याच्यानंतर तुला असं जाणवलं की घरी पोहोचल्यानंतर तुला असं जाणवलं की अंगठी तुझ्या हातात नाहीये, म्हणजे याचा अर्थ तुझी ती अंगठी तुझ्या घरी हरवली आहे. तो म्हणतो, हो बरोबर आहे. अरे मग तू इथे का शोधतोय? नाही म्हणतो, घरी ना लाईट नव्हती ना म्हणून इथे शोधतोय. अरे मूर्खा, तुझ्या घरी लाईट नाहीये, त्या प्रॉब्लेमचा शोध, जी अंगठी तुझ्या घरी हरवली आहे त्याचा शोध तू इथे घेतोयस. मित्रांनो, घडतंय हे असंच आपल्या आयुष्यात. आपल्याला प्रॉब्लेम काय आहे, प्रॉब्लेम कुठे आहे, त्याचं सोल्युशन कसं शोधायचं हेच मुळात आपल्याला कळलेलं नाही. जेवढे प्रॉब्लेम आपल्या आयुष्यामध्ये निर्माण होतात ना मित्रांनो, त्या सगळ्याचं उगमस्थान हे आपल्या mind शी, आपल्या मनाशी संबंधित असतात. प्रॉब्लेम नेहमी प्रत्यक्ष आपल्या आयुष्यात निर्माण व्हायच्या अगोदर तो आपल्या मनात तयार होतो आणि जोपर्यंत आपण आपल्या मनाच्या शक्तीचा परिपूर्णरित्या वापर करत नाही ना, तोपर्यंत तो प्रॉब्लेम आपल्या आयुष्यातून कधीच जाणार नाही. आपण आपल्या मनाच्या शक्तीचा परिपूर्ण वापर करणं हे जेव्हापासून जेव्हा सुरुवात करू ना आपण, तेव्हापासून ते होणारे जे काही आयुष्यात निर्माण होणारे जे काही प्रॉब्लेम आहेत ना, ते प्रॉब्लेम आपोआप दूर व्हायला लागते, किंबहुना ते निर्माणच होणार नाही. प्रॉब्लेम निर्माण व्हायची सुरुवात ही mind पासून, आपल्या मनापासून होते, लक्षात ठेवा. नाहीतर सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन इथे आहे, सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन इकडे आहे. आपल्या मनशक्तीशी सगळे प्रॉब्लेम रिलेटेड आहेत आणि त्याचं सोल्युशन देखील तिथेच आहे. समजा आपली एका देवावरती प्रचंड श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेपोटी आपण आपल्या देवाला नवस बोललोय.
की माझं अमुक एक काम पूर्ण झालं ना की मी तुझ्या दरबारी येईल, तुझ्या दारी येईल आणि तुझ्या ठिकाणी नतमस्तक होईल, तुला पाच नारळाचं दहा नारळाचं जे काही आपण नवस बोललोय ते तोरण वाहील. असा जर आपण एखाद्या देवाला नवस बोललेलो असू ना, तर ते देवस्थान जिथे कुठे असेल तिथे पोहोचण्याचा मी आटोकाट प्रयत्न करेन. आपण समजा तारीख ठरवलेली आहे की मला या तारखेला जायचंय तो नवस फेडायला, आणि समजा त्यावेळेस तुम्ही ट्रेनचं तिकीट बुक केलेलं आहे त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी, आणि घडतं असं की त्या ट्रेनचं जे तुम्ही तिकीट बुक केलेलं असतं त्या ट्रेनच्या ट्रॅकवरती कुठेतरी मध्ये दरड कोसळते आणि ती ट्रेन कॅन्सल होते, रद्द केली जाते. मग तुम्ही काय करता? तुम्ही लगेच दुसरं ऑप्शन शोधता बसने जाण्याचं, आणि तुम्ही बस डेपो जवळ येता, बस पकडता, बस निघते देखील, आणि बस ज्या ठिकाणी जाते तिथे अर्ध्या वाटेवरतीच बसचा टायर पंक्चर होतोय, बस मधल्या सगळ्या प्रवाशांना खाली उतरवलं जातं. तुम्ही परत येता नाही, तुम्ही तिसरं ऑप्शन शोधता. तुम्ही काय करता? लगेच ओला बुक करण्याचा प्रयत्न करता, गाड्या बुक करण्याचा प्रयत्न करता, पण त्यावेळेस तुमच्या असं लक्षात येतं की आज ओलावाल्यांचा संप आहे, ओला उबेरच्या सगळ्या गाड्या आज बंद आहेत. मग तुम्ही काय करता? ठरवता परत येण्याचं? नाही, तुम्ही अजून काहीतरी मार्ग शोधण्याचा प्रयत्न करता. येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक गाडीला तुम्ही हात दाखवून थांबवण्याचा प्रयत्न करता. त्या गाड्या देखील थांबत नाहीत, कारण अनोळखी माणसाला प्रवासाला घेऊन जाणं त्यांच्या दृष्टीने कदाचित सुरक्षित नसेल, म्हणून त्या थांबत नाहीये. मग तुम्ही काय करता? पुन्हा येण्याचा प्रयत्न करता? नाही. आपण काय करू? जीवाचा आकांत करू, वेळ प्रसंगी त्या एखाद्या गाडीच्या समोर उभं राहू, वेळ प्रसंगी त्या गाडी मालकाच्या हातापाया पडू की बाबा मला आजच्या दिवसात कुठल्याही परिस्थितीमध्ये माझ्या त्या देवाच्या दरबारी जायचंच आहे, मला प्लीज कृपा करून मला त्या ठिकाणी घेऊन जा. मित्रांनो, जीवाचा आकांत कराल तुम्ही तिथपर्यंत पोहोचण्यासाठी. एका छोट्याशा छोटासा एक नवस आपण बोललोय, कमिटमेंट आहे देवाशी केलेली, त्याच्यासाठी आपण इतका आकांत तांडव करतो, तिथपर्यंत पोहोचण्यासाठी इतके प्रयत्न करतो. तो एवढासा तो प्रवास आहे, त्या प्रवासासाठी आपण एवढे सगळे प्रयत्न केले. पण मित्रांनो, आपला आयुष्याचा एवढा मोठा दीर्घ प्रवास आहे, या दीर्घ प्रवासासाठी आपण काय प्रयत्न करतो, आपण किती प्रयत्न करतो, थोडंसं आपण आपल्या मनाला विचारणं गरजेचं आहे. कारण हाच तुम्हाला ताकद देणार आहे, हे मनच तुम्हाला ताकद देणार आहे. इथे तुम्ही तुमच्या मनशक्तीचा प्रचंड वापर केलाय तिथपर्यंत पोहोचण्यासाठी, पण हा संपूर्ण आयुष्याचा जो प्रवास आहे त्या संपूर्ण आयुष्याच्या प्रवासात खरंच तुम्ही तुमच्या मनशक्तीचा तितका वापर करता का हो? किंवा आपण त्या मनशक्तीचा तितका वापर करतो का हो? मित्रांनो, आपलं मन फार चलाक आणि हुशार आहे बरं का. ते आपल्याला तेवढ्याच प्रश्नांची उत्तरं देतं जितके प्रश्न आपण त्याला विचारणार आहोत. आपण त्याला प्रश्न विचारून जर हैराण केलं तर तेवढी उत्तरं देऊन ते आपल्याला मदत करणार आहे. तुम्ही त्याला विचारलं की मला पुण्याला जायचा मार्ग दाखवा, तर ते पुण्यापर्यंत तुम्हाला जाण्याचा मार्ग दाखवेल. तुम्ही त्याला विचारलं की मला दिल्लीपर्यंत जाण्याचा मार्ग दाखव, तर ते दिल्लीपर्यंत जाण्याचा तुम्हाला मार्ग दाखवेल. तुम्ही त्याला विचारलं अमेरिकेपर्यंत जाण्याचा मार्ग काय, तर ते अमेरिकेपर्यंत जाण्याचा मार्ग दाखवेल. तुम्ही त्याला विचारलं मला हजार रुपये कसे कमवायचे ते त्याची आयडिया दे, ते ते तुम्हाला आयडिया देईल. तुम्ही त्याला विचारलं मला लाख रुपये कसे कमवायचे त्याची आयडिया दे, तर ते तुम्हाला त्याची आयडिया देईल. मित्रांनो, तुम्ही जेवढं मनाला विचारणार आहात ना तेवढ्याच प्रश्नांची उत्तरं मन देणार आहे. एक आंधळा माणूस आहे ज्याने जग पाहिलंच नाही, जन्मापासून आंधळा आहे. त्याला त्याचा एक मित्र सहज म्हणून एक प्रश्न विचारतो की मित्रा, ही इतकी सुंदर सृष्टी, इतक्या खळखळ वाहणाऱ्या नद्या, हिरवेगार डोंगर, फुलांनी बहरलेल्या बागा, निळशार आकाश, हे सगळं तू पाहू शकत नाहीस, याचं तुला कधी दुःख होत नाही का? त्यावेळेस त्या आंधळ्या व्यक्तीचं उत्तर फार छान आहे. तो म्हणतो, नाही होत मला त्याचं दुःख, कारण मला जे पाहता येत नाही ना ते मी माझ्या अंतर्मनाने अनुभवतो आणि त्याचा अनुभव माझ्या दृष्टीने फार महत्वाचा आहे. तुम्ही पाहून त्याचा अनुभव पण घेत नाही. आणि या जगामध्ये अशी अनेक माणसं आहेत ज्यांना डोळे असूनही बऱ्याचशा गोष्टी ते पाहू शकत नाहीत किंवा बऱ्याचशा गोष्टी त्यांना दिसत नाहीत.
इथे तो आंधळा माणूस त्याच्या मनाचा पूर्ण वापर करण्याचा प्रयत्न करतोय हे सगळं जग अनुभवण्यासाठी, आणि आपण जी डोळस आहोत ते फक्त ते पाहतोय, अनुभवत नाही आहोत, कारण आपण मनाशी ते जोडतच नाही आहोत त्याचा अनुभव घेण्यासाठी. मित्रांनो, मन ही ही काय शक्ती आहे किंवा प्रत्यक्ष तुम्ही ही संकल्पना काय आहे ही पाहू नाही शकत. मन कधी कोणाला दिसलं नाहीये किंवा तो काही अवयव नाहीये, तो काही आपल्या शरीराचा एक भाग नाहीये, ते कुठे आहे हे कोणालाच माहिती नाहीये. पण त्याचा उपयोग हा प्रत्येकाने त्या पद्धतीने करणं गरजेचं आहे. आणि जेव्हा ते करायला सुरुवात होईल ना, त्यावेळेस ही सगळी सृष्टी आनंदित होईल आणि सगळी सृष्टी त्याच्या त्या आयुष्याचा उत्तम आणि परिपूर्ण अनुभव घेऊ शकेल. धन्यवाद मित्रांनो, आज इतकंच. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन विषयासह, एका नवीन गोष्टीसह. तोपर्यंत अजूनही ज्यांनी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब जरूर करा. माझे हे विचार इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि या विचारांवर तुम्हाला तुमचे विचार व्यक्त करायचे असतील तर कमेंट्समध्ये जरूर लिहा. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या गुरुवारी.